चॅनेल एसची टीम आपल्याला अनेक अपरिचित आणि अद्भुत ठिकाणं दाखवत अद्भुत कोल्हापूरचं दर्शन घडवतीये. भारतीय संस्कृतीमधला व्रतवैकल्यांचा महिना असलेल्या श्रावणाचं औचित्य साधून आपण लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या एका शिवमंदिराला भेट देणार आहोत. या शिवमंदिरापर्यंत पोहोचण्यासाठी कोल्हापूर शहरातून कळंबा, इस्पुर्ली, ठिकपुर्ली मार्गे चक्रेश्वरवाडी असा निसर्गरम्य वातावरणातला प्रवास करावा लागतो. कोल्हापूरपासून 41 किलोमीटर अंतरावर आणि राधानगरीपासून 15 किलोमीटर अंतरावर असलेल्या चक्रेश्वरवाडी गावात हे शिवमंदिर आहे. एका छोट्या दरीच्या कड्यावर कोल्हापूरच्या दक्षिणेला हे मंदिर वसले. चक्रेश्वर मंदिर, तपसा आणि शिळा वर्तुळ असणारं शिखर ही या गावाची वैशिष्ट्ये आहेत. प्राचीन महादेव मंदिरामुळं चक्रेश्वरवाडीला धार्मिक महत्त्व प्राप्त झालंय. सुमारे 500 वर्षांहून अधिक प्राचीन चक्रेश्वर महादेव मंदिर, गुहा आणि इथल्या पाषाणांवर कोरलेल्या चक्र आकाराच्या नक्षी या स्थानाचं नाव सिद्ध करतात. चक्रेश्वरवाडीला चक्रेश्वरवाडी असं नाव का पडलं असा प्रश्न तुम्हाला पडलाच असेल. तर या ठिकाणी जुने भले मोठे दगड आहेत आणि या दगडांवर चक्रासारख्या काही खुणा कोरल्यात, त्यामुळं या गावाला चक्रेश्वरवाडी असं नाव पडलं असं गावातील स्थानिकांचं म्हणणं आहे.
श्रीकृष्ण विष्णूंनी सुदर्शन चक्र सोडलं होतं. तीर्थ मोठं कुठलं आणि डोंगर उंच कुठला, आणि उंच डोंगर कशाचा उंच जवळ की गड किल्ल भरपूर उंच असतील, पण स्थानाकट दैविक शक्तीकट उंच कुठला हा हे हुडकायसाठी विष्णूंनी चक्र सोडलं. तर ते चक्र ह्या चक्रेश्वर वाडीच्या डोंगरावर येऊन थांबलं आणि ते चक्र दगडा येऊन थांबलं. ते कसं, प्रत्येक दगडावर चक्राचा आकार आहे, टायरीसारखा म्हणा किंवा बैलगाडीच्या चक्रासारखा प्रत्येक दगडावर चक्राचा आकार आता सध्या बघायला मिळतोय.
चक्रेश्वरवाडी या गावात अश्मयुगीन आणि प्राचीन संस्कृतीचे अनेक अवशेष आहेत. चक्रेश्वरवाडीतील शिवमंदिराचं बांधकाम 12व्या ते 14व्या शतकातलं आहे. मंदिराचा सभामंडप प्रशस्त असून हेमाडपंथी रचनेच्या अनेक खांबांवर हे मंदिर उभं आहे. हे शिवमंदिर पाहताना पुरातन वास्तुवैभवाचं दर्शन होतं.
हेमाडपंथी शैलीच्या पूर्वाभिमुख असणाऱ्या या मंदिरासमोर दोन थरांचा चौथरा आणि त्यावर मोठी षटकोनी दीपमाळ आहे. या दीपमाळेवर महाशिवरात्रीला दीप पाजळले जातात. इथून काही पायऱ्या उतरल्यानंतर आपण मंदिराच्या प्रांगणात प्रवेश करतो. मंदिरात प्रवेश करताच डाव्या बाजूला असलेल्या लहान मंदिरातील वज्रपीठावर महाकाली, महालक्ष्मी, सरस्वती, वीरभद्र यांच्या पाषाणातील मूर्ती आणि विरगळ आहेत. मंदिराचा उंबरठा ओलांडताच प्रवेशद्वारातच श्री गणेशाची भव्य बैठ्या स्वरूपातील मूर्ती आहे. गणपती मूर्तीच्या पाठीमागं एकमेकांना लागून तीन नंदी आपल्या स्थानावर विराजमान आहेत. हे तिन्ही नंदी जणू शिवलिंगाकडे पाहत असल्याचा आपल्याला भास होतो. या तिन्ही नंदींचं दर्शन घेऊन मुख्य गाभाऱ्याकडे जाताना हेमाडपंथी शैलीचे कोरीव खांब आणि त्यावरील चक्र आणि टप्प्याटप्प्यांचा मंडप नजरेला येतो. आणि या मंडपातून पुढे जाताच मंदिराच्या मुख्य गाभाऱ्यात चक्रेश्वर शिवलिंग आहे. मुख्य गाभाऱ्यातील शिवलिंगाचं दर्शन घेण्यासाठी भाविकांची गर्दी असते. श्रावणी सोमवार निमित्त शिवमंदिरात पहाटेपासून भक्तांच्या दर्शनासाठी रांगा लागलेल्या असतात. गाभाऱ्यातील शिवलिंगामध्ये मानवी उत्क्रांतीतील सर्व टप्पे पाहायला मिळतात. सुरुवातीची सयोनी शिवलिंग, मनुष्यलिंगयुक्त पिंड, मुखलिंग आणि सध्याचं शिवलिंग असे सर्व प्रकार इथं पाहायला मिळतात. या मंदिरात 1 मे ते 4 मे दरम्यान किरणोत्सव पाहायला मिळतो. उगवत्या सूर्याची किरणं स्वयंभू शिवलिंगावर पडतात. हा वास्तुकलेचा अलौकिक नमुना पाहण्यासाठी भक्तांची गर्दी होते. हे महादेव मंदिर कोल्हापूरच्या अंबाबाई मंदिराइतकंच प्राचीन आहे. करवीर क्षेत्राची प्रदक्षिणा करताना दक्षिण द्वाराच्या चक्रेश्वराचं दर्शन घ्यावं अशी आख्यायिका सांगितली जाते.
मंदिराच्या बाजूला पाण्याचं कुंड आहे. पाण्याच्या कुंडाशेजारी काही शिळा आणि नागेश्वराची मूर्ती आहे. या महादेव मंदिराच्या परिसरात विविध देवतांची अनेक मंदिरं असून इथं शिवलिंगासह अनेक भग्न पाषाण मूर्ती आढळतात. या महादेव मंदिरात सप्तमातृकाच्या मूर्ती आहेत. रंकभैरव, भैरवी, कार्तिक, महाविष्णू, महिषासुरमर्दिनी, नरसिंह या देवदेवतांच्या मूर्ती इथं आहेत. मंदिराच्या उजव्या बाजूला कोपऱ्यात भैरव स्वरूपातील एक मूर्ती आहे. गावातील लोक त्याला खोकलोबा म्हणतात. विशेष म्हणजे हिंदूंच्या प्रत्येक मंदिरावर कळस असतो, मात्र या मंदिरात कळसाच्या जागी अर्धचंद्राकृती आहे. या महादेव मंदिरात महाशिवरात्री उत्सव मोठ्या उत्साहात साजरा होतो. या महादेव मंदिराबरोबरच चक्रेश्वरवाडीतील दोन अद्भुत ठिकाणं आपण पाहणार आहोत. या अद्भुत महादेव मंदिर बरोबरच तपसा गुहा आणि शिला वर्तुळाकार टेकडी ही चक्रेश्वरवाडीची वैशिष्ट्ये आहेत. चक्रेश्वरवाडीपासून 1 किलोमीटरवर तपसा गुहा आहे. तपसा गुहेत सुद्धा शिवलिंग आहे. गुहांच्या भिंतींवर मूर्ती कोरलेल्या असून या गुहांमध्ये सध्या पाणी असल्यानं त्या मूर्ती पाहता येत नाहीत. या गुहांमधून चक्रेश्वर मंदिरापर्यंत भुयारी मार्ग असल्याचं बाबूराव गंगागिरी बुवा यांनी सांगितलं.
चक्रेश्वर मंदिर आणि इथून भुयारा चक्रेश्वर वाडीला पूर्वी कोणतं पूजा करायला जात होते.
चक्रेश्वरवाडी गावच्या पूर्वेला असणाऱ्या शिलावर्तुळाकार टेकडीला शिखर असंही म्हणतात. शेतवडीतून गेल्यावर आपल्याला शिवलिंगाकार गंगबाव नावाची विहीर दिसते. टेकडीवर विशिष्ट आकाराचे सापडणारे शेकडो पाषाण, या प्रत्येक पाषाणावर योनिमुख आणि चक्रनक्षी कोरलेले पाषाण, प्राचीन अवशेष आणि तपसा गुहा अशा अनेक रहस्यमय गोष्टी इथं अभ्यासकांना खुणावत असतात. चक्रेश्वर डोंगरावर असणाऱ्या अवकाश निरीक्षण ठिकाणाचा विकास झाल्यानंतर या परिसराचं महत्त्व वाढणार आहे. धार्मिक महत्त्व असलेल्या चक्रेश्वरवाडी आणि चक्रेश्वरवाडीचा परिसर निसर्ग पर्यटकांना सुद्धा खुणावतो. चक्रेश्वरवाडी डोंगर परिसरातील धबधबे सध्या पर्यटकांना आकर्षित करतात.
उंच डोंगर आणि डोंगर दऱ्यांमधून कोसळणारे धबधबे, हिरवागार निसर्ग असं विलोभनीय दृश्य पाहत पर्यटक धबधब्यांचा आनंद घेतात. या परिसरामध्ये अनेक धबधबे असून प्रामुख्यानं बारडवाडीतील भैरीकडा आणि कपिलेश्वरमधील भैरीकडा हे धबधबे सध्या पूर्ण क्षमतेनं कोसळत आहेत. आवळी बुद्रुकचा मोठा कडा हा धबधबा मात्र तपसा गुहेकडे जाणाऱ्या मार्गावरूनच पाहता येतो. चक्रेश्वरवाडी गावातलं प्राचीन मंदिर, इथली कातळशिल्प, अवकाश संशोधनासाठीचं एक महत्त्वाचं ठिकाण तसंच निसर्ग पर्यटन स्थळ या दृष्टीनं चक्रेश्वरवाडी आणि परिसराचा विकास झाला तर इथल्या जनजीवनामध्ये आमूलाग्र बदल झाल्याशिवाय राहणार नाही. सश्रद्ध भाविक म्हणून प्राचीन शैलीचे, कातळ शिल्पांचे आणि खगोल विषयांचे अभ्यासक म्हणून चक्रेश्वरवाडीला तुम्ही एकदा तरी भेट द्यायलाच हवी आणि इथल्या अद्भुत गोष्टी जाणून घ्यायलाच हव्यात. अद्भुत कोल्हापूरच्या यापुढच्या भागात भेटूया आणखी एका अद्भुत ठिकाणासह.